नमस्कार, Sadhi Sudhi Leva या चॅनलमध्ये मी वैशू तुमचं सगळ्याचं स्वागत करते. लय तीन चार दिवस झाले झडी चालू होती इकडे आमच्याकडे. तर मग झडीमध्ये भजे जर भेटले खायले असे खुसखुशीत मस्त कुरकुरीत तर कितलं मस्त वाटतं. पाऊस पडला की चहा न भजे, आहा हा. तर मग मी ना झडी चालू होती तेव्हा भजे केलते, पण मग म्हटलं तुम्हाला बी दाखवी देऊ मी ना कसे भजे केलते. तर मग आता ते भजे तर झडी चालू होती तेव्हा खाल्ले, पण मग तुम्हाला दाखवी नव्हतं. मग परत आता भजे करते मी, पाहू आपण कसे करता भजे. आपण तर भज्यासाठी हे पीठ घेतलंय, बेसन पीठ. हे बेसन पीठ हे पहा ह्या वाटीनं घेतलंय, दीड वाटी बेसन पीठ आहे हे. आणि ह्या मिरच्या आहे ना, हे पहा ह्या ह्या अशा मिरच्या, या पाच मिरच्या काटून घेतल्या आहे, बारीक बारीक काटल्या आहे ना म्हणून त्या अशा जास्त दिसत आहे तुकडे. ह्या अशा पाच एक मिरच्या घेतल्या आहे आणि हे थोडीशी कोथिंबीर काठी घेतली आहे. तर आता हे भजायचं भिजवू आपण, कसं भज भिजवता पाहू. हं. याच्यात ह्या मिरच्या टाकी देऊ, कोथिंबीर याच्यात टाकी द्यायचं आणि याच्यात चवीनुसार मीठ टाकायचं. चवीनुसार मीठ टाकलं की हा सोडा आहे पा, बिलकुल दोन बोटाच्या चिमटीत मावीन असा सोडा आहे, बिलकुल नाहीच्या बरोबर एवढूसाच टाकायचा, बिलकुल दोन बोटाच्या चिमटीत माईन एवढा, जास्त नाही टाकायचा, नाही तर मग भजे तेल पेतीन. आणि आता याच्यात टाकू आपण अर्धा चमचा पोहे खायचा चमचा ओवा. हो चमचा असा, हा ओवा असा हातावर असा हे करायचा, क्रश, थोडासा क्रश म्हणतात त्याले, आणि याच्यात टाकी द्यायचा. आता याच्यात आपण सगळं टाकलंय. आता हे भिजवू घेऊ, थोडं थोडं पाणी टाकून मस्त भिजवायचं, जास्त पातळ बी नाही करायचं. जास्त पातळ टाकलं की मग भजे असे खुसखुशीत नाही होता, चपटे चपटे व्हायला पाहता मग ते जास्त पातळ भिजवलं की. हे पहा कसं रवण दिसतंय, दिसतंय ना तुम्हाला. हे पहा जास्त पातळ नाही ना जास्त घट्ट नाही आहे, हातानं भजे तोळा तिनं असं रवण भिजवायचं, बिलकुल रवण न भिजवता बी बिना भिजवता बी असे कुरकुरीत भजे जर तुम्हाला पाहायचे असले ना कसे करता तर तसं कमेंट मध्ये सांग <clears throat> सांगा मले. आपण रवण न बनवता बी आपण भजे करू, असे कुरकुरीत लागता ना ते मस्त, रवण न भिजवता बरं. हे पाय असं आपलं आता भिजवून तयार झालं भजायचं.
तेल तपायला ठेवलाय मी ना, आता तेल गरम झालं, जास्त बी नाही कडक तपू द्यायचं तेल, मध्यम तपू द्यायचं, नाही तर मग भजे वरतून बयता आणि मधी होता नाही. आता भजे तवू आपण. आता हातोन्याले पाणी घ्यायचं, याच्यात थोडस बोट बुडायचे. तेल तपलंय, गॅस लहान करी दिलाय मी ना, आणि असे भजे आता टाकू आपण. हे असे मस्त तोड आता मग हातानं, आणि पातळ कधी रवण झालं ना मग ते कुकडे बी पडता आणि कसे बी होता चपटे चुपटे. तेल मस्त मध्यम तपलंय, जरासे कमीच टाकायचे म्हणजे ते फुलता. आपण काही हलवाया एवढं तेल टाकत नाही एकदम झेपत, मध्यम तेलच तापलं मग भजे बी जरासे कमी कमीच टाकायचे म्हणजे चांगले होतात ते तेलात. थोडूसा एक मिनिट गॅस मोठा करी देते मी, परत लहान करते लगेच. हे जर कडक तपेल असलं ना तर मग हे टाकता खेपी असे लालसर होता, आपल्याला वाटतं की तयाले, पण ते मधी कच्चे राहता. म्हणून हे चांगले मध्यम तेलावरच मस्त खरपूस तवू द्या तवाऊ द्यायचे. असे खुसखुशीत होता ना हे मधून, साधे असता एकदम पण गहरे मस्त लागता. जळी चालू असली आणि तवा जर भजे तयाले, हा हा ते आता आजकालचे पोरं म्हणता ना पाऊस आणि काय भजे न चहा, काय म्हणता त्याले, कॉम्बिनेशन, कॉम्बिनेशन म्हणता आजकालचे पोरं. आता हे बा हे टाकल्यापासून असं दोन एक मिनिट झाले, दोन एक मिनिटात हे मस्त तवाले. आता पहा तुम्ही दिसत दिसत असेल तुम्हाला मस्त रंग येत चाललाय त्याले आता सोनेरी सोनेरी. आता हे भजे आपण काढी घेऊ, गॅस लहान करेल आहे मी ना. झाले हे तवून सण. आता थोडस तेल खाली गहू द्यायचं झाऱ्यातून कढईत आणि काढी घ्यायचं डिश मध्ये. मी ना पहिले सांगलं तसं हे हातोण्याच्या भांड्यात हात बुडायचा थोडासा आणि असे सगळे भजे आपण आता तही घेऊ. गॅस लहान करेल आहे बरं मी ना, तेल काही जास्त कडक तपेल नाही आपलं.
हिच्यात अशीच तुम्ही सगळी मिरची टाकीसन भुजीसन नाही तर तैसन टाकून सगळ्या मिरचीचे बी भजे काढू शकता. ज्याला आवडलं तो त्या मिरचीले फक्त मधून काटून तेल लावायचं, तेल म्हणते मी, मीठ लावायचं थोडस. आता टाकून पाच सात सेकंद झाले, आता हलवू आपण यांनी. लहान्याच गॅसवर तवा आहे. आता परत मी एक मिनिट भर पाच सात सेकंद, एक मिनिट नाही सात आठ सेकंद, आठ दहा सेकंद असा गॅस मोठा करते, म्हणजे हे मस्त तवातील. आणि परत गॅस लहाना करी द्यायचा लगेच आठ दहा सेकंदात, म्हणजे ते जे उष्णता असते ना, तेलाचा तेलाचा गरमपणा चांगलं टिकी राहतं, जसं भजायला पाहिजे असतो आपल्या तया तवायाले तसा तेलाचा गरमपणा राहतो. असं गॅस लहान मोठा केला की मस्त तवाता भजे असे खुसखुशीत लागता नाही भजे. हे बा झाले आता, आता बी दोन एक मिनिट झाले, दीड दोन मिनिटात तवाई जाता हे भजे. आता आपण हे बी डिश मध्ये काढी घेऊ. आता हे बा हे भजे कितले खुसखुशीत दिसले मी तुम्हाला एक तोडून दाखवते बा. वरतून असा कुरकुरीत पण आहे थोडासा आणि मधून पा असं जाळी जाळी सारखं दिसतंय ना. आणि हा आणि एक नाही मिरचीचा तुकडा नाही आहे, कोथिंबीर आहे. असा मिरचीचा तो बारीकसा तुकडा दाताखाली आला ना की असा तोंडाला चटका म्हणतात असा एक एक प्रकार. हे बा हा मिरचीचा तुकडा एक. हे बाई जाडी कितली मस्त पडेल आहे भजाले, गैरे मस्त लागताय भजे, झणझणीत बी आणि एकदम खुसखुशीत बी. कितले मस्त झालते भजे, मस्त फोडून पाहिला आपण त्याले, मध्ये अशी जाळी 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 पडेल होती, म्हणजे ते असे पोक्कय पोक्कय झालते. आणि चावताना दाताखाली ते मिरची बारीक बारीक काटेल होती ना, असा असा झणझणीतपणा लागतो मस्त. एखादी एखादं तुकडं कधी दाताखाली आलं तर. आणि पाऊस पडतोय आणि आपण भजे खातोय आणि चहा त्याच्याबरोबर, <laughs> गैरच मस्त.
तुम्हाला जर आवडले असले ना माय करेल भजे, तर मग मला एक कमेंटमध्ये सांगा तसं ना माझ्या साधी सुधी लेवा या चॅनलला सबस्क्राईब बी कर जा, शेअर बी कर जा. गोयर वेळ काढीसन माझे व्हिडिओ पाहता तुम्ही. सगळ्याचा वेळ गोयरा अमूल्य आहे आजच्या अं, काळामध्ये, पण तरी बी तुम्ही तुमचा वेळ देता, टाइम देता आणि माझे व्हिडिओ पाहत राहता, त्याच्याबद्दल सगळ्याच्या मनापासून धन्यवाद.